नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे चारशे पन्नास वाहनांमधून आठ हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोलटा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. फुलबिग साईज कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.